राम राम मित्रांनो, शुभ दुपार सगळ्यांना. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि कमीत कमी आज गाडी काढलेली 12:30च्या दरम्यान गाडी काढली. तर घाटकोपरवरून गाडी काढल्यानंतर पहिली ट्रिप लागलेली आहे घाटकोपर ते तुर्भे. तर 248 रुपये मिळालेले आहेत. आणि आता जेवण वगैरे करून घेतलं आहे आणि गॅस पण संपलेला, तर गॅस पण फुल करून घेतला आहे. तर पाहूया आपल्याला नेक्स्ट बुकिंग कोणती लागते ती. खूप वेळ झाला इथे तुर्भेला आहे, पण एक सुद्धा बुकिंग लागत नाही, ना ओलाची ना रॅपिडो ना उबेर. तर इथून आपण जागा चेंज करूया आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊया, कारण खूप उशिराने सुद्धा ट्रिप नाही तर आपल्याला संध्याकाळपर्यंत धंदा कव्हर करता येणार नाही. अशी पण आज आपण गाडी काढलेली आहे उशिरा, आणि उशिरा काढल्यानंतर आपल्याला बिझनेस लवकरात लवकर कव्हर करायचा असतो. तर पाहूया आपण इथून दुसऱ्या ठिकाणी जाऊन आपल्याला बुकिंग लागते का ती. ट्रिप लागलेली आहे घाटकोपर ईस्ट, आरोशी आहे. तर मॅडम आहे त्या, पाहूया आपण. पिकअप लोकेशनला तर पोचलो आहोत. 3 वाजून 11 मिनटं झालेली आहेत आणि दुसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे. 232 रुपये मिळालेले आहेत. दोन ट्रिप पूर्ण, 3:15 वाजलेले आहेत. 480 रुपये झालेले आहेत आत्तापर्यंत. जशी एक आता मला ट्रिप लागली होती उबेरची, पण ट्रिप काय ॲक्सेप्ट झालेली नाही आहे. तर 155 रुपयाची ट्रिप होती. ठीक आहे, नेक्स्ट ट्रिपची वाट पाहूया आपण. अजून एक घाटकोपरवरून ट्रिप उचललेली आहे मलाड वेस्टची. तर पिकअप लोकेशनला जाऊया. किती मिनिटावरती आहे? 1 मिनिटावरतीच पिकअप लोकेशन आहे. घाटकोपरवरून ट्रिप घेऊन आलो मलाड वेस्टला. 255 रुपये मिळालेले आहेत. 4 वाजून 23 मिनटं झालेली आहेत.
मलाड वेस्टला आहे, तर ट्रिप सोडून झालेली आहे. तर पाहूया आपल्याला नेक्स्ट ट्रिप कोणती मिळते ती, कारण हा एरियाकडे इकडे बुकिंग नसतात. पण त्यातूनच जर आज संडे आहे तर RCT mall वगैरे जर बुकिंग लागली तर आपण घेऊन जायचं आहे. तरी पण मी इथून लोकेशन मारणार आहे. लोकेशन मारल्यानंतर आपल्याला ट्रिप लवकर मिळेल, कारण का इथे जर ट्रॉफिकमध्ये या साईडला वेस्टला अडकलो तर आपल्या साईडला जायला ट्रिप लवकर मिळणार नाही. त्यासाठी मोबाईलवरती लक्ष ठेवून राहूया. ओला उबेर तिघी ऑनलाईन केलेले आहेत, तर पाहूया आपल्याला कोण लवकर ट्रिप देतो ते. संध्याकाळचे 5:30 वाजले, अजूनसुद्धा मलाड वेस्टला आहे, कोणतीही बुकिंग नाही. एरिया तर रेसिडेन्सी एरिया आहे, बुकिंग तर लागली पाहिजे. कमीत कमी मला वेळ लागला आहे ते 1 तास झालेला आहे, पण एकही सुद्धा मला बुकिंग लागलेली नाही आहे. मलाड वेस्टला न येण्याचे कारण की मलाड वेस्ट इकडे आलो की बुकिंग लागत नाही, त्यासाठी मी इकडे बुकिंग घेऊन येत नाही घाटकोपरहून सुद्धा. पण आज बोललो संडे आहे तर छोटी मोठी बुकिंग लागेल अशा अंदाजाने बुकिंग घेऊन आलो. तर खूप वेळ झालेला आहे इथे, तर बुकिंग लागत नाही आहे. जागा पण चेंज करून पाहिली तरीसुद्धा बुकिंग काही नाही आहे इथे. असती तर लोकल तरी वाजली असती. ठीक आहे, थोडा वेळ वाट पाहूया आणि मग आपण इथून MT जावं लागेल असं वाटायला लागलेलं आहे. ठीक आहे, थोडा वेळ वाट पाहून बघूया आपण.
मलाड वेस्टला होतो. मलाड वेस्टवरून काही ट्रिप लागली नाही. मग शेवटी मी गोरेगावपर्यंत एमटी आलो आणि गोरेगाववरून मला जुहूची ट्रिप मिळालेली आहे आणि तिथे आता 216 रुपये मिळालेले आहेत आणि संध्याकाळचे 7 वाजून 40 मिनटं झालेली आहेत. आज संडे असून सुद्धा बिझनेस काय चांगला लागलेला नाही आहे, तर धंदा खूप स्लो आहे. आज संध्याकाळचे 7:45 व्हायला आलेले आहेत आणि बुकिंग झालेले आहेत 4 आणि बिझनेस पण आपला एकदम कमी झालेला आहे. तरी पण ठीक आहे, आपल्याला जास्तीत जास्त काय धंदा करता येणार नाही. पाहूया आपण तिथून कोणती ट्रिप लागते ती. वेस्टची ट्रिप लागलेली आहे, तर जाऊया पिकअप लोकेशनला. जुहूवरून ट्रिप उचललेली आहे ठाण्याची. तर पिकअप लोकेशन 1 मिनिटावरतीच आहे, पण कमीत कमी आपल्याला वेळ लागणार आहे 1 तास जास्त वेळ लागेल ठाण्याला पोचायला. तर ठीक आहे, चला तर आपण निघूया. मित्रांनो, मी जुहूला होतो, तर जुहूवरून ट्रिप घेऊन आलो आहे ठाण्याला. तर मला 435 रुपये मिळालेले आहेत आणि 9 वाजून 9 मिनटं झालेली आहेत. आता लोकेशन मारतो आणि आपल्या तिकडची ट्रिप घेऊन जाऊया. रात्रीचे 9 वाजून 9 मिनटं झालेली आहेत, तरी पण आत्तापर्यंत बिझनेस बऱ्यापैकी झालेला आहे. तर 5 ट्रिप पूर्ण झालेले आहेत. तर आतापर्यंत 1388 रुपये ठीक आहे. तर नेक्स्ट ट्रिपची आपण वाट पाहूया की आपल्याला कोणती मिळते ती. आणि 9 वाजून पण गेलेले आहेत आणि आज आहे संडे, तर थोडंफार लवकर जाऊया घरी. आणि उद्यापासून रेग्युलर आपण सकाळपासून गाडी काढणार आहोत. तर आपल्याला घाटकोपर साईडची ट्रिप मिळाली तर अतिउत्तम होईल. ठीक आहे मित्रांनो, टोटल अर्निंग झालेलं आहे 1735 रुपये, 7 ट्रिप. आणि मी असलप्याला आलेलो आहे. रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत आणि गाडी बंद करत आहे. आज उबेरमध्ये 6.5 तास गाडी चालवली आणि 1735 रुपये अर्निंग झालेलं आहे. तर कमी वेळामध्ये पण चांगल्या प्रकारे बिझनेस झालेला आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.